आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 870वर निरूपण पाहणार आहोत. नको सांडू अन्न नको सेवू वन, चित्ती नारायण सर्व भोगी, मातीची खांदी बाळनेने सीन, भावना त्या भिन्न मुडावीन, नको गुंफू भोगी नको पडो त्यागी, लावूनी सरे अंगी देवाचिया, तुका म्हणे नको पुसो वेळो वेळा, उपदेश वेगळा उरला नाही, मातीची खांदी बाळनेने सीन, भावना त्या भिन्न मुडावीन. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नको सांडू अन्न नको सेवू वन, चित्ती नारायण सर्व भोगी. कारण आपल्या जीवनामध्ये अन्न सोडून देऊन भगवंताची प्राप्ती होते का? वनामध्ये जाऊन आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते का? आपल्याला भगवंताची प्राप्ती करण्यासाठी तो चित्तामध्येच तो नारायण आहे. त्या चित्तामधला नारायण तुमच्या जीवनामध्ये कळण्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मंदिरामध्ये जाता. कारण शाळेमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला जसं आपल्याला काठी वाटी एक म्हणून शिकविला जातो, नंतर त्या काठीची गरज आहे का? त्या काठीची गरज नाही. ज्यावेळेस एक आपल्याला यायल्यानंतर काठीची गरज नाही, तसं नारायण हा तुमच्या चित्तामध्ये आहे. हा चित्तामधला नारायण कळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये साधू संतांनी किंवा जे मोठे माणसं आहेत त्यांनी हे मंदिर देव हे निर्माण केलेले आहे. तिथं आपल्या जीवनामध्ये गेल्यानंतर आपला भाव, आपली श्रद्धा आपल्या जीवनामध्ये वाढावी. मात्र आपण काय केलं, त्या कर्मकांडामध्येच अडकून राहिलेले आहोत. ते मंदिर बांधले. आज आता आमच्या इथं उदाहरणार्थ आमच्या 3 मंदिर आहेत. महादेवाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. 3 ठिकाणी 3 सप्ते होतात. मग आता तुमच्या जीवनामध्ये मग तुम्ही काही जण विठ्ठलाचे भक्त आहेत, काही महादेवाचे आहेत, काही मारुतीचे आहेत. मग देव काय 3 आहेत का या जगामध्ये? तुमच्या जीवनामध्ये आधी चित्तामध्येच तो नारायण आहे, तोच विठ्ठल आहे, तोच महादेव आहे. जोपर्यंत तुमच्या चित्तामधला तुमचा आत्माराम भेटत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तो भगवंत कसा आहे, का आहे, कुठं आहे हे तुमच्या जीवनामध्ये कळतच नाही. आणि तो सर्व कर्म आपल्या जीवनामध्ये कर्म तो करीतही नाही, तो त्याच्या जीवनामध्ये भोगीतही नाही. कारण ह्या शरीरानं आपल्या जीवनामध्ये कर्म होत राहतात. आपण जे भोगतो ते आपल्या जीवनामध्ये त्या कर्मानुसार आपल्या जीवनामध्ये फळ मिळत असतं. पण मी करतो, मी केलं असं जर म्हटलं तर तो आपला जो अहंकार आहे तो अहंकारच आपल्या जीवनामध्ये ते आपली माती करतो आणि त्या कर्मबंधनामध्ये आपल्याला तो अहंकार आपल्या जीवनामध्ये अडकावीत असतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात.
अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मातेची खांदे बाळनेने शीन भावना त्या भिन्न मुडावी मुडाविया. आता महाराजांनी इथं उदाहरण दिलेलं आहे. कोणतं दिलं आहे की एखादा जे लेकरू आहे छोटं, आता ते छोटं लेकरू आईच्या कडीवर बसून ते बाल लेकरू ती आई कुठेही तिच्या जीवनामध्ये त्याला घेऊन जाते. मग त्या आईला तिच्या जीवनामध्ये श्रम होतात का? त्या आईला तिचं ओझं होतं का तिच्या जीवनामध्ये? त्या आईला तिच्या जीवनामध्ये त्या प्रेमामुळं श्रम बी होत नाहीत आणि तिच्या जीवनामध्ये त्या मुलाचं ओझंही होत नाही. मात्र काय, त्या मुलाची एकनिष्ठ भावना त्या आईशी असली पाहिजे. जर मुलाची भावना जर भिन्न झाली तर तिथं पाप निर्माण होतं. आता महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये देव एकच आहे. जसं आई प्रत्येकाची एक आहे तसा देवही या जगामध्ये एकच आहे. कुणी अल्ला मानित असेल, कुणी महादेव मानित असेल, कुणी राम मानित असेल, कुणी हनुमान मानित असेल, काय मान त्याला नावं अनंत आहेत. म्हणून अनंत ब्रह्मांड उदरी तो हरिहा बालक नंदागरी, नवल केवडे केवडे नकळे त्याचे कोडे. त्याचं कोडं आपल्या जीवनामध्ये कळणार नाही, कारण त्याला अनंत नाव आहे, तो अनंत आहे आणि त्याचा अनंत असल्यामुळे त्याचा अंत आपल्या जीवनामध्ये लागत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये त्याची प्राप्ती करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये एक भाव अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो चित्तामध्येच आहे. त्याच्यामध्ये दुजा भाव जर आपल्या जीवनामध्ये आला तर तो आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नको गुंफू भोगे नको पडू त्यागे, लावूनी सरे अंगी देवाचिया. आता महाराज सांगतात की आपल्या जीवनामध्ये कोणत्या भोगामध्ये गुंतू नका आणि कोणत्या भोगाचा त्यागही तुमच्या जीवनामध्ये करू नका. भोग आणि त्याग हे आपल्या जीवनामध्ये, कारण तुमच्या प्रारब्ध कर्मानुसार भोग आणि त्याग हे तुमच्या जीवनामध्ये होतच असतात. मी करील म्हटल्यानं कोणती गोष्ट होत नाही, तुम्ही नाही करायची म्हणल्याने एखादी गोष्ट तुमच्या जीवनामध्ये होते. म्हणून महाराज म्हणतात, भोगे घडे त्याग त्यागे अंगा येती भोग, ऐसे उपराटे वर्म धर्मा अंगीचा धर्म. कारण धर्म अंगीचा धर्म, आपण जे धर्म करायला जातो त्याच्यामध्येच आपल्या जीवनामध्ये अधर्म होतो. कारण आपल्याला धर्माची आणि अधर्माची व्याख्या आपल्या जीवनामध्ये कळत नाही. कधी कळल? जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मस्वरूपाची प्राप्ती होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा धर्म काय, अधर्मानं काय काय हे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपलं कर्म धर्मानं होईल का अधर्मानं होईल हेच आपल्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण म्हणतो मी माझ्या जीवनामध्ये धर्मानं वागायलेलो आहे, मी माझ्या जीवनामध्ये धर्मानं कर्म करायलेलो आहे. हे मी म्हटलं की तुमच्या जीवनामध्ये कर्तेपणाचा अहंकार आला. या कर्तेपणाच्या अहंकारामुळे तुमच्या जीवनामध्ये ह्या कर्मबंधनामधून हे जन्मोजन्मी तुम्ही मुक्त व्हायला तयार नाहीत. कोट्यावधी जन्म तुमचे मागेही झाले, कारण कर्तेपणाचा अहंकार तुमच्याकडे तुम्ही घेतल्यामुळं ते कर्म तुम्ही त्याचा स्वीकार तुमच्या जीवनामध्ये केल्यामुळं मग त्या कर्माचा भोग तुमच्या जीवनामध्ये मग भोगावाच लागतो. तो भोगूनच तुमच्या जीवनामध्ये पार करावा लागतो. नाहीतर तुम्ही त्या कर्मबंधनामध्ये तुम्ही कसेच अडकत नाहीत. तुमच्या जीवनामध्ये ते कर्मच जर त्या भगवंताला तुमच्या जीवनामध्ये अर्पण केले. सर्व साधू संतांनी ही छोटी गोष्ट आपल्या जीवनामध्ये सांगितलेली आहे. आपण दररोज संध्याकाळी दिवसभर केलेलं कर्म त्या भगवंताला अर्पण करावं, दुसऱ्या दिवशी दिवसभर केलेलं कर्म भगवंताला अर्पण करावं. म्हणजे आपल्या जीवनामध्ये कर्म शिल्लक राहणार नाही. त्या कर्मबंधनातून आपल्या जीवनामध्ये मुक्त होऊ हा छोटासा मंत्र आहे, पण इथं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो करायला तयार नाही. म्हणून त्याच्या जीवनामध्ये तो कर्म बंधनामधूनही त्याच्या जीवनामध्ये मुक्त व्हायला तयार नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे नको पुसू वेळो वेळा, उपदेश वेगळा उरला नाही. आता महाराज सांगतात किती वेळेस सांगायचं, आता उपदेश करा, उपदेश करा, उपदेश किती वेळेस करायचं? कारण ही जी वरी सांगितलेलं आहे पहिलं, दुसरं, तिसऱ्या चरणामध्ये जे महाराजांना सांगितलेलं आहे, महाराज सांगतात की सर्वश्रेष्ठ तुमच्या जीवनामध्ये उपदेश आहे. आता दुसरा तुझ्या जीवनामध्ये उपदेश सांगण्याची मला तर गरज राहिलेली नाही, आणि तूही बार बार माझ्या जीवनामध्ये मला विचारू नकोस, कारण तू सांगितलेल्या संताच्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जर आपण आचरण केलं तर नक्कीच आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती होते आणि आपल्या जीवनामध्ये आपण कर्मबंधनातून मुक्त होतो. मात्र आपल्या जीवनामध्ये संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्मच करायला तयार नाही, कारण अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसार. आपल्या जीवनामध्ये अनुसरण करायला तयार नाही, अनुकरण करायला आहोत. अनुसरण आणि अनुकरणमध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. कारण आपल्या जीवनामध्ये हा ओढीवा ऐकावा तो म्हणजे कळल. म्हणून म्हणालो की तुमच्या गावात तुम्ही नुसतं म्हणता 50 वर्षांना आमच्या गावात भागवत कथा आहे.
50 वर्षांनी शिवकथा आहे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन काय आहे? किती जणांना भगवंताची प्राप्ती झाली, किती लोक उद्धार झाला, हे जर तुम्ही आकडा सांगू शकता का? हे तुमच्या जीवनामध्ये सांगू शकत नाही. म्हणजे त्या अर्थी तुमच्या जीवनामध्ये परमार्थ चालू आहे, भगवंताची साधना चालू आहे, पण संतानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये साधना चालू नाही. त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्त झालेले ना. हे तुम्हाला एक भक्ताची कथा सांगतो, कारण महान भक्त शिवभक्त, कारण बर्बरिकची कथा तुम्हाला सांगतो. हा महान शिवभक्त होता आणि तो त्याच्या जीवनामध्ये तो काय राक्षस कुळामध्ये तो जन्माला आलेला हा बार्बरिक. आणि बार्बरिकचा त्याचा पूर्व इतिहास आहे. बार्बरिक हा सूर्य चरवा नावाचा यक्ष होता, ज्याचा मानव म्हणून पुनर्जन्म झाला होता. बार्बरिक हा भीमसेन आणि हिडंबना यांचा नातू होता आणि घटोत्कच आणि मोरवी याचा मुलगा होता. त्याचे गुरु, त्यानं गुरु त्या आईच्या शिकवणीहून त्यानं गुरु भगवान श्रीकृष्णाला करून घेतलं होतं. बार्बरिक हा भगवान शिवाचा महान शिवभक्त होता, म्हणून बार्बरिक याच्या जीवनामध्ये अनेक भगवान शिवानं त्याला अशा धनुर्विद्येमध्ये वरदान त्याच्या जीवनामध्ये दिले होते की तो 3 बाणामध्येच कसलंही युद्ध संपवू शकत होता त्याच्या जीवनामध्ये. असा एवढा तो महान क्षत्रिय होता तो बार्बरिक. आणि ज्यावेळेस बार्बरिक हा महान क्षत्रिय होता, कौरव पांडवाचं इकडं युद्ध चालू झालं. ज्यावेळेस हा, कारण भीमाचा तो नातूच होता म्हणून त्याला आता पांडवाचा तो नातलग असल्यामुळे किंवा पांडवाच्या घरातलाच असल्यामुळे तो युद्धाला मदत करण्यासाठी पांडवाकडे आलेला आहे. पांडवाकडे आलेला असताना मग पांडवांनी त्याचं स्वागत केलं. <clears throat> पांडवांनी स्वागत केलं, पण भगवान श्रीकृष्णाला ह्याचा सर्व इतिहास माहीत होता. कारण हा बार्बरिक जरी राक्षस कुळामध्ये तो जन्मलेला असला तर त्याची आई जी होती मोरवी, अत्यंत संस्कार तिला एवढे श्रेष्ठ संस्कार तिच्या जीवनामध्ये तिनं तिच्या लेकरावर केलेले होते. तिनं सांगितलं होते की बाळाला नेहमी बाळा तू हारलेल्या व्यक्तीकडून लढण्याचा तुझ्या जीवनामध्ये प्रयत्न कर. आईच्या आज्ञेप्रमाणे तो वागणारा बार्बरिक त्याच्या जीवनामध्ये मग तो जो ज्याचं कमकुवत आहे, जो ज्याची सैन्य, जो हारणारं सैन्य वाटतं त्याच्या बाजूनं तो लढणारा, असा त्याच्या जीवनामध्ये तो पराक्रमी बार्बरिक. ज्यावेळेस पांडव सैन्याला तो मदत करण्यासाठी आला असता त्याच्याकडं अशा अनेक सिद्धी होत्या. तीनच बाणामध्ये तो ते युद्धच संपवून टाकत होता. हे त्याचं कारण कौशल्य ऐकून पांडवही त्यांच्या जीवनामध्ये खुश झाले, कारण एवढा मोठा योद्धा त्यांच्या जीवनाबरोबर त्यांचा, कारण तो घटोत्कचाचा मुलगा आहे, म्हणजे भीमाच्या मुलाचा मुलगा आहे, तो नातू आहे आपला. आणि हे अर्जुन, भीष्म, द्रोण, कर्ण ही जी वीर आहेत ना, ह्या सर्वापेक्षा सर्वश्रेष्ठ असणारा, कारण ह्यांना तीन बाणामध्येच तो युद्ध संपविणारा एवढा महान प्रतापी तो बार्बरिक लढण्या तिथं पांडवाला मदत करण्यासाठी आला होता. मात्र ह्याचं सर्व आंतरिक भगवान श्रीकृष्णाला माहीत होतं. भगवान श्रीकृष्णामध्ये एवढं तीनच युद्धात तू त्याला विचारलं की तू हे युद्ध किती, तीनच बाणामध्ये हे युद्ध मी संपवतो म्हणला, चौथ्या बाणाची ह्याला गरज नाही असं म्हटल्यावर भगवान म्हणले तुझी परीक्षा घ्यायची आहे, काही हरकत नाही. भगवान म्हणला. हे रानामध्ये असे गेले, एक मोठं झाड बघितलं आणि भगवंतानं सांगितलं की ह्या झाडाला पानं किती आहेत माहीत आहे का? अनेक गण मोठंची मोठं झाडं, बारीक बारीक पानं. मग त्याच्यातलं एक पान भगवान श्रीकृष्णानं ते तोडलं आणि आपल्या पायाखाली ठेवलं आणि त्याला सांगितलं की एकाच बाणामध्ये ह्या सर्व पानाला छिद्र पडले पाहिजे, म्हणजे बाण त्याच्यामधून गेला पाहिजे. त्यानं म्हणला काय हरकत नाही. त्यानं त्या भगवान श्रीकृष्णाला तो त्याच्या जीवनामध्ये कारण गुरु मानित असल्यामुळे भगवान श्रीकृष्णाच्या पाया पडला आणि त्याने एकाच बाणामध्ये एकच बाण चलवल्या, त्या झाडाचे कोठ्यावधी ते पानं होते, त्या पानाला ते बाणाचे छिद्र पडलेले आहेत, बाण भेदून गेला, कोट्यावधी बाण निर्माण होऊन ते प्रत्येक बाण त्या एका पानामधून निघून गेलेला आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणले ठीक आहे, सर्व पानामधून गेला का? हो म्हणले, तुम्ही चेक करा म्हणले, खात्री करा तुमच्या जीवनामध्ये. खात्री करा म्हणल्यानंतर ह्याने ह्यांच्या बुटाखाली ठेवलेलं हात पाय काढला तर पाहते तर त्याही पानाला छिद्र पडलेलं होतं. म्हणजे तो त्याच्या जीवनामध्ये परीक्षेमध्ये पूर्ण झालेला आहे. आता परीक्षेमध्ये पूर्ण झालेला असताना सुद्धा, उत्तीर्ण झालेला असताना सुद्धा आता भगवान श्रीकृष्ण म्हणलं ना आधीच, कारण ती भगवान श्रीकृष्णासारखी लीला आणि त्यांचं काय ते वर्णनच करता येत नाही. मग त्यांनी सांगितलं की बाळा मला एक तुझ्याकडून वरदान हवं आहे म्हणले. आता वरदान म्हणले त्यांनी मागा, तुम्ही भगवान काही मागा म्हणले, तुम्हाला मी द्यायला तयार आहे, तुझं मस्तक मला वरदान म्हणून दे म्हणले. ठीक आहे म्हणला. त्यानं त्याच्या जीवनामध्ये त्यावेळेस मग त्याचा घटोत्कचही तिथं होता, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव सर्व पांडव तिथं हजर होते, सगळे रडू लागले. हे काय भगवान म्हणले. त्यानं स्वतःच्या बाणानं, कारण स्वतःचं मुंडकं इथं काही एका बाणानं भगवान श्रीकृष्णाच्या पायावर अर्पण केलं.
त्याला म्हणतात भक्ती, निस्वार्थ. त्यानं फक्त एकच संकल्प त्याच्या जीवनामध्ये भगवान श्रीकृष्णाला सांगितला की माझी एकच इच्छा आहे, हे मला युद्ध माझ्या जीवनामध्ये मला पाहायचं होतं. त्यांनी म्हणले काय हरकत नाही, तू हे युद्ध पाहू शकतोस म्हणले. मग काय हरकत नाही, त्यानं स्वतःचं मुंडकं भगवान श्रीकृष्णानं म्हणजे स्वतःच्याच बाणानं उडवून भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर ते सप्रेम भेट दिलेलं आहे. मग त्यांनी त्यांना एका मोठ्या डोंगराच्या शिळेवर त्याचं मुंडकं बसविलं, त्याला परत जिवंत केलं. म्हणजे ते मुंडकं बोलू लागलं. नंतर त्याला दिव्य दृष्टी दिली, म्हणजे तू आता पूर्ण या युद्धाचा तू साक्षीदार आहे, म्हणजे प्रत्येक क्षण तुझ्या जीवनामध्ये टिपला जाईल ह्या युद्धाचा. म्हणून त्यानं त्या पूर्ण युद्धाचा पूर्ण क्षण टिपलेला आहे. आता काही जणांचा प्रश्न असा आहे, भगवद्गीता जी सांगितली मग ती बार्बरिकनं कशी ऐकली नसेल मला सांगा. बार्बरिक जर त्या युद्धाचा सर्व प्रसंग त्यानं जर त्याच्या डोळ्यानं टिपला असेल तर भगवद्गीतासुद्धा ऐकण्याचं भाग्य बार्बरिकला त्याच्या जीवनामध्ये लाभलेला आहे. कारण तो काही सामान्य नव्हता, भगवान शिवाचा भक्त होता आणि भगवान श्रीकृष्णाचा प्रिय भक्त होता. दोघाचाही प्रिय भक्त असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये, कारण भगवान श्रीकृष्णाने त्याला वर बी दिलेला होता. आणि शेवटी हे युद्ध झाल्यानंतर गांधारीनं आक्षेप घेतला, तुम्ही अनितीनं आमचे कौरव मारले. ते सांगतात भगवान श्रीकृष्ण, मी अनिती काहीच केलेली नाही, तुला खोटं वाटत असेल ह्या युद्धाचा साक्षीदार आहे बार्बरिक, तू चल तिथं, तुला तिथं दाखवतो. तिथं बार्बरिकच्या समोर हे पाच पांडव, द्रौपदी, हे कारण गांधारी, कारण सर्वजण तिथं आलेले आहेत आणि ते बार्बरिकनं सर्व युद्धाचा इतिहास त्यांच्यासमोर सांगितलेला आहे. असा महान भक्ताची कथा आपल्या जीवनामध्ये जर ऐकिलात तर आपलं पाप निघून जाईल, आपल्याला पुण्य लागल. अशा महान विभूतीच्या चरणी मी साष्टांग बार बार साष्टांग दंडवत घालतो. कारण हा बार्बरिक जरी राक्षस कुळामध्ये असला तर संतापेक्षा त्याचं श्रेष्ठ आचरण आहे, श्रेष्ठ दान आहे. स्वतःचं मुंडकं भगवान श्रीकृष्णाच्या चरणी दान देणं ही सामान्य गोष्ट नाही. म्हणून अशा महान संताच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला पूर्णविराम देतो. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.